करी विचार तो जनतेचा, सज्ज होऊन या, सामील होऊन या, घोष विजयी.
आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाही. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे हीच सदिच्छा. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसन सौ मुश्रीफ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक करंबळी गावचे लोकनियुक्त सरपंच श्री अनुप विकास पाटील.
उरी.